महिलेला पळवून नेल्याच्या संशयावरून पोलीस ठाण्यात रुग्णाला मारहाण करण्याचा प्रयत्न केला गेला, तेव्हा पोलिसांनी त्यांना अडवल्यावर पोलीस ठाण्यात गोंधळ घालून महिला अंमलदारांना शिवीगाळ करून धक्काबुक्की करणाऱ्यावर विश्रांतवाडी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलीस उपनिरीक्षक पद्मराज गंपले यांनी विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी रुपेश गयादीन, राकेश गयादीन यांच्यासह 2 महिलांवर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात 10 डिसेंबर रोजी दुपारी 1 वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार धानोरी येथील गयादीन कुटुंबियांकडून महिला बेपत्ता झाल्याची तक्रार करण्यात आली होती. दौंडमधील एकाविषयी संशय व्यक्त करण्यात आला होता. पोलिसांनी दौंडवरून या तरुणाला आणले आणि चौकशी केली जात होती. त्यावेळी आरोपींनी या तरुणाला पोलीस ठाण्यामध्ये मारहाण करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा पोलिसांनी त्यांना अडवले. यावरून आरोपींनी पोलीस ठाण्यात गोंधळ घातला. महिला अंमलदारांना शिवीगाळ करून धक्काबुक्की केली. त्यामुळे पोलिसांनी सरकारी कामात अडथळा आणल्याबद्दल चौघांवर गुन्हा दाखल केला आहे. पोलीस उपनिरीक्षक चौधरी तपास करतायत.